आम्ही चाललोय आता धबधब्यावरती, आमच्याच घराच्या वरती आहे जंगलातून. रानू बोलते, बोल रानू. रानू बोलत होती जंगलातून आम्ही चाललोय, मस्तपैकी दाखवते.
फिरून फिरून हो बाई, तुझी हालत बघ काय होणार आहे ती रोज जाऊन जाऊन.
आणि ह्या रंबा आमच्यामध्ये तेजू नाही आली, गीता झोपले, पत्ते खेळतायत. इकडे आमची टाकी बांधले, वाडीची टाकी, प्यायचं पाणी. हा काळोख काळोख आहे पूर्ण इकडे, अंधारा. हे बघून या, पाय सरेल. आम्ही इकडे खेकडे पकडायला पण येतो आबांसोबत, आबा घेऊन येतात, इकडे मिळतात. वातावरण. हा भिजणार ना तू? फोटोच काढायचे आहेत. सानू भिजल. असं चढावं लागतं पावसातून. आणि आमची टाकी बांधली इथे वाडीची, बारा महिने पाणी असतं इथे आणि चोवीस तास पाणी आमच्याकडे. इकडून स्वराला माहितीये, स्वराच्या वाटून चाल, स्वरा येते इकडे
खाली गेला का तू?
खेकड्यांसाठी आबांसोबत.
तुमचं काय माहितीये?
सानू मोबाईल धर नाही तर जाईल.
मी काय
स्वरालाच माहितीये इकडे.
नाही नाही एवढंच माहिती.
चल चल. मला वाटतं इकडे कोणतरी खेकडे पकडायला आलंय आधीच, दगडी पलटले, दीदीने पण बघितलंय कोणतरी आहे इकडे. पण इकडेच धबधबा आहे, मी दाखवते तुम्हाला.
अनुभव किती झालं?
माणसं बघा, जंगल जंगल. फायनली पोचलोय आम्ही आता धबधब्यावरती. आणि इकडे आमचा रोड आहे पुऱ्यात जाणारा. धबधबा दाखवते. पाऊस कमी असल्यामुळे पाणी कमीच आहे. हा बघा,
घरी गेलाय तो.
आमचा असा धबधबा आहे सुंदर.
सकाळला पोचायला पाहिजे होता.
आता पाऊस कमी आहे, त्यामुळे पाणी कमी झालंय याचं.
झोपायला होईल माझं. पाण्याचा धबधबा.
मस्त असा पाऊस आलाय आणि आम्ही भिजलोय. मी आणि रानू भिजत नाहोत तरी भिजलोय. ए, छत्री नीट पकड. ह्या भिजतायत.
मजा मजा.
ए, असा धबधबा आमचा. आणि अशा आम्ही दोघी. काहीतरी बोल, काहीतरी बोल ना ग. कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
बंधारा बांधलाय, बंधारा. किती वाजले? मज्जा करून आणि आम्ही आता निघालोय घरला.